त्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा बिहारची जनता ही
नवनाथजी, आणखी एक अपडेट देते तुम्हाला. राघोपूरमधून Tejashwi Yadav आघाडीवर आहेत.
Tejashwi Yadav जे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे महाआघाडीचा.
इंडिया आघाडीला निश्चितपणे ज्या पद्धतीनं ते आता आघाडी असली तरी थोड्या वेळामध्ये आपल्याला कळेल की सगळे इंडिया अलायन्सचे लोक पिछाडीवर पडतील आणि मंगल राजला कौल मिळताना बघायला मिळेल. आपण बघता की गेल्या 5 वर्षामध्ये नितीश कुमार यांचं सरकार असेल, तिथे लाडकी बहीणसारखी योजना आणली, महिलांचं मोठ्या प्रमाणात मतदान झालं, कधी नाही तेवढं अभूतपूर्व मतदान बिहारमध्ये यावेळेला झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर बिहारची जनता ही भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत राहील याच्यामध्ये अजिबात शंका नाही. आपण बघतो की एका बाजूला घराणे.
बन मी तुम्हाला थांबवतो थोडंसं. बघा, ह्यांचं म्हणणं की पहिला निकाल भाजपच्या बाजूने आलाय आणि भाजपचे नेते म्हणतात की जंगलराज विरुद्ध मंगलराज लढाईमध्ये एनडीएलाच विजय मिळणार.
थोडंसं उलटं केलं पाहिजे Navnath Ban यांनी की मंगलराज म्हणण्यासारखं त्यांच्या राजवटीमध्ये काही झालेलं नाहीये. मला त्यांना थेट प्रश्न विचारायचे आहेत की तुमच्या कालखंडामध्ये लोकांच्या हिताचं मंगल होईल असे 10 महत्त्वाचे निर्णय सांगावेत की ज्याच्यामधनं लोकांचा विकास किंवा लोकांचं मंगल झालंय. खरं तर यामध्ये जी गुन्हेगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढली त्या ठिकाणावरती एकीकडे सांगायचं की आम्ही व्यसनाधीनता वाढू देणार नाही आणि तिथं जे अंमली पदार्थांचं सेवन वाढलेलं होतं त्यावरती त्यांनी सांगावं. आणि आता जे सांगतायत की इथं जंगलराज वाढवलेलं होतं आणि आता मंगलराज येणार आहे, मग नेमकं म्हणजे कुठल्या कालावधीतल्या जंगलराजवरती ते बोलतायत, म्हणजे 15 वर्षाच्या जंगलराजवर पूर्वीच्या जंगलराजवरती बोलतायत का, यावरती सुद्धा बोलावं. आणि मग आता हे बोलत असताना जसं मी मगाशी म्हणालो की तुमच्या प्रचारामध्ये हे मुद्दे का नव्हते विकासाचे?